प्रजासत्ताक दिनाचा राज्याचा मुख्य शासकीय सोहळा आज सकाळी मुंबईत शिवाजी पार्क मैदानावर झाला.
प्रजासत्ताक दिनाचा राज्याचा मुख्य शासकीय सोहळा आज सकाळी मुंबईत शिवाजी पार्क मैदानावर संपन्न झाला. यावेळेस राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि संयुक्त राष्ट्र महासभेच्या अठ्ठ्याहत्तराव्या सत्राचे अध्यक्ष डेनिस फ्रान्सिस उपस्थित होते. या संचलन समारंभासाठी संयुक्त राष्ट्रांचे प्रतिनिधी आणि विविध देशांचे वाणिज्य दूतही उपस्थित होते.
होतो आनंदान इथं साजरा सण सुद सणवार, अस जयंती नवमी दिवाळी पाडवा गणगौर. हे जनतेच्या या आनंदाला नाही पारावार.
आनंदाचा शिधा पोचला प्रत्येक घरोघर.
शिवरायांच्या राज्यात सुखी जनता जनार्दन.
गाव असो वा शहर, पाठीशी खंबीर शासन.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईत वर्षा निवासस्थानी ध्वजवंदन करून तिरंग्याला मानवंदना दिली. यावेळेस त्यांनी उपस्थित अधिकारी, कर्मचारी यांच्यासह सर्व राज्यवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. नागपूरमध्ये कस्तुरचंद पार्क इथं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ध्वजवंदन केलं, तर पुण्यात शिवाजीनगर इथं पोलीस मैदानावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तिरंगा फडकावून ध्वजवंदन केलं. मुंबईत विधानभवन इथं प्रजासत्ताक दिनानिमित्त विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विधान परिषदेच्या सभापती नीलम गोऱ्हे यांच्या उपस्थितीमध्ये ध्वजवंदन करण्यात आलं.